नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण निघालो आहोत जयगडच्या दिशेने. ही एक रोड ट्रिप असणार आहे. गणपतीपुळे आणि मालगुंड यांच्यापासून साधारण जयगड गावाचं अंतर आहे 20 किलोमीटर. तर आता आपण मालगुंडमध्ये आहोत आणि मालगुंडमधून थेट निघणार आहोत ते जयगडच्या दिशेने. आणि जयगडला जाताना वाटेत तुम्ही काय पाहू शकता किंवा जयगडमध्ये काय पाहण्यासारखं आहे त्याचा सारांश म्हणजे थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत. तर आता आपण मालगुंडमधून निघतोय थेट जयगडच्या दिशेने, तर प्रवासाला सुरुवात करूया. तर आपला प्रवास सुरू होतोय. आता आपण आहोत मालगुंड मुख्य बाजारपेठेमधून जातोय. हा संपूर्ण मालगुंड गाव आहे आणि आता आपण जयगडच्या दिशेने रवाना होतोय. जयगडच्या दिशेने जाताना आपण हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मला व्हिडिओच्या माध्यमातून, व्हिडिओवर कमेंट्स किंवा कॉल्सच्या माध्यमातून मला सारखी विचारणा होत असते की जयगडला नेमकं आहे तरी काय किंवा जयगडला नेमकं कसं जाता येतं. तर ह्या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मिळणार आहेत. कारण जयगड हे गणपतीपुळे आणि मालगुंड ह्या दोन्ही गावांपासून साधारण 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि जाताना मध्येच कोस्टल रूटच आहे हा आणि जाताना समुद्र दर्शन आपल्याला होतं, मालगुंड बीच, त्यानंतर तिवरी बंदर असेल. तर अशा समुद्रामार्गे समुद्राच्या बाजूने हा रोड जातो, तर ते देखील निसर्ग सौंदर्य आपल्याला निहाळायला मिळतं. तर आता आपण पुढे जातोय, अजून मालगुंडची हद्द संपली नाहीये, तर मालगुंड बाजारपेठच आहे. कधी आलात गणपतीपुळे, तुमचं जर व्हिजिट असेल गणपतीपुळेला आणि तुम्ही जर जयगडच्या दिशेने रवाना होत असाल तर सावकाश जा, कारण रोड हे अरुंद आहेत थोडेसे. आणि इथे डाव्या बाजूला जो रस्ता जातो तर तो तिथे कवी केशवसुत स्मारक आहे आणि कवी केशवसुतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही मालगुंड भूमी, तर तिथे त्यांचं जन्मघर देखील आहे. आणि इथे आहे फिश मार्केट. उजव्या बाजूला तुम्ही जर बघत असाल तर मासे विक्री चालते इथे, मालगुंड फिश मार्केट. मालगुंड फिश मार्केटचा व्हिडिओ आपण डिटेलमध्ये बनवला आहे, कोणते कोणते फिश इथे मिळतात. आणि आपल्या समोरच लालपरी थांबली आहे. तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे की मालगुंडमधून जाणारा रोड थोडासा अरुंद आहे, त्यामुळे जाताना सावकाश जा, कारण वर्दळ जास्त असते, माणसांची ये जा जरा जास्त प्रमाणात असते, वाहनांची ये जा जरा जास्त प्रमाणात असते, त्यामुळे सावकाश जा.
जर हे ठिकाण सोडलं आणि दुसरीकडे जरी तुम्ही कुठे जात असाल आणि माणसांची वर्दळ दिसली तरी देखील सावकाश जा, कारण कोण माणूस कधी पुढे येईल आपल्या वाहनाचे सांगू शकत नाही. त्यामुळे जाताना अतिशय काळजीपूर्वक जा. आणि कोकणची लाल परी आपल्या पुढे आहे. मला वाटतंय वरवडे गावातही जाणार. मालगुंड मुख्य बाजारपेठेतून थोडंसं पुढे आल्यानंतर मालगुंड गायवाडी बीच म्हणजेच मालगुंड समुद्र किनारा लागतो. तर मालगुंड समुद्र किनाऱ्याला मालगुंड गायवाडी बीच असं देखील म्हणतात. आणि इथेच डाव्या बाजूला आहे श्री चंडिका देवीचं मंदिर आणि हे मंदिर अगदी समुद्रालगतच आहे. आणि डाव्या बाजूला आहे तो भव्य असा प्रशस्त असा मालगुंड समुद्र किनारा. तर मालगुंड समुद्र किनाऱ्याविषयी सांगायचं झालं तर मालगुंड समुद्र किनाऱ्यावर वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी देखील आहेत. आणि इथलं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे पॅरामोटरिंग ऍक्टिव्हिटी चालते. तर इथे प्रशस्त पार्किंग देखील आहे. इथे तुम्ही पार्किंग करून समोर बीचकडे जाऊ शकता. बीचकडे छोटे छोटे स्टॉल्स देखील आहेत आणि इथे पॅरासिलिंग ऍक्टिव्हिटी देखील चालते. म्हणजे वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीमध्ये बनाना राईड, बंपर राईड असेल, जेटस्की राईड, त्यानंतर मग पॅरासिलिंग ही ऍक्टिव्हिटी देखील आहे. आता इथे थोडंसं पुढे आल्यावर समुद्र दर्शन होत नाही, कारण थोडंसं इथे हॉटेल्स देखील आहेत, रिसॉर्ट्स आहेत, त्यामुळे हा रस्ता सरळ जातो आणि डाव्या बाजूला आहे समुद्र. तर मालगुंडपासून थोडं पुढे म्हणजे मालगुंड बीचला लगतच इथे स्टेचे ऑप्शन्स देखील आहेत. ट्रँक्वॅलिटी असेल, ब्ल्यू ओशन असेल आणि थोडंसं पुढे गेलं की समुद्र स्पर्श बीच रिसॉर्ट देखील असेल. तर वेडिंग डेस्टिनेशनसाठी एक चांगला स्पॉट आहे, तिथला देखील व्हिडिओ आपण बनवलेला आहेच. तर थोडं थोडं हळूहळू इथे डेव्हलप होतोय आणि स्टेचे ऑप्शन्स वाढत आहेत. आणखी एक सांगायचं झालं तर इथे थोडंसं पुढे आल्यावर उजव्या बाजूला गणेश ढाबा देखील आहे. तिथे जेवणाची चांगली सोय होते, गणेश ढाबा. आणि ह्या गणेश ढाब्याच्या थोडंसं पुढे आलं की आणखीन स्टेचे ऑप्शन देखील आहेत. म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही जर गणपतीपुळेपासून जर स्टेचे ऑप्शन बघत असाल तर इथे तुम्हाला अवेलेबल होतील. फक्त गणपतीपुळ्याचं जे मंदिर आहे तर इथून साधारण एक 5 किलोमीटर अंतरावर आहे. इथे देखील स्टेचे ऑप्शन किंवा रेस्टॉरंट देखील आहे. आणि मी सांगत होतो ते सागर दर्शन बीच रिसॉर्ट आहे. इथे वेडिंग डेस्टिनेशन चालतं आणि सुंदर स्पॉट वेडिंग डेस्टिनेशनसाठी चांगला आहे. इथे समुद्र स्पर्श रिसॉर्ट देखील आहे.
मालगुंड पासून साधारण 4 ते 5 किलोमीटर पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला अप्रतिम असं समुद्र दर्शन होतं आणि इथे तिवरी बंदर देखील आहे, जिथे तुम्ही येऊन फोटो सेशन किंवा व्हिडिओग्राफी करू शकता आणि एक क्वालिटी टाइम इथे तुम्ही स्पेंड करू शकता. तर इथे बसण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. तर इथे हे बघा, ही अशी इथे बसण्याची व्यवस्था देखील केलेली आहे आणि इथून तुम्ही समुद्र दर्शन तुम्हाला होतं आणि एक सुंदर असा वेळ तुम्ही इथे घालवू शकता. तर समोरच तिवरी बंदर आहे, समोरच ही बघा तिवरी बंदराची जेटी असं देखील म्हणतात. तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता, तो रस्ता पुढून आहे. आणखीन एक सांगायचं झालं तर इथे तुम्ही सनसेट देखील एन्जॉय करू शकता. अस्ताला जाणारे सूर्याचं एक विहंगम दृश्य तुमच्या इथे दृष्टीस पडू शकतं आणि खरंच हा स्पॉट सुंदर आहे. आणि हा डाव्या बाजूला जो रस्ता गेलाय, हा बघा, हा डाव्या बाजूला, तर तो थेट तिवरी जेटीकडे जातो. तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. फक्त एवढीच काळजी घ्या, थोडंसं जेटीवर पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण जेटीच्या धक्क्यालगतच पाणी येत असतं समुद्राचं आणि तिथे थोडी खोली आहे. तर एक अघटित प्रकार घडू नये याची तुम्ही दक्षता घ्या, विशेष काळजी घ्या. तर आता आपण वरवडे गावामध्ये प्रवेश केलेला आहे. हे तिवरी बंदर आहे ते अगदीच वरवडे गावाला लागूनच आहे आणि आता आपण वरवडे गावामधून पुढे जातोय. तसं म्हटलं तर मालगुंड पासून वरवडेपर्यंत सरळच रस्ता आहे. तुम्हाला डावीकडे उजवीकडे कुठे वळायचं नाहीये. फक्त थोडंसं वरवड्यामध्ये ब्रिज क्रॉस केल्यानंतर थोडंसं 3 रस्ते लागतात, तर त्यातला जो मधला रस्ता आहे तिथून आपल्याला जायचं आहे. तर हे आहे वरवडे गाव. तर वरवडे गावामध्ये साधारण आपला खारवी समाज वास्तव्य करतो आणि या समाजाचा मासेमारी हा प्रमुख व्यवसाय आहे. डाव्या बाजूला तिकडे मच्छीमार लोकांची घरं आहेत, मच्छीमार बांधव आहेत त्यांची घरं आहेत. आणि इथून हा जो आता ब्रिज लागतोय समोर, तर ह्या ब्रिज वरून डाव्या बाजूला बघाल तर अतिशय सुंदर दृश्य तुमच्या दृष्टीस पडणार. समुद्राला जाऊन मिळणारी ही खाडी आणि अगदीच खाडी लगत असणारी ही आपल्या मच्छीमार बांधवांची घरं, अतिशय निसर्गरम्य हे दृश्य आहे. यावर अनेक रील्स आपण अपलोड देखील केलेल्या आहेत. आणि जेव्हा या खाडीला भरती असते ना, तर आणखीन त्या सौंदर्यात भर पडते.
तर आता आपण ब्रिज क्रॉस केला आहे आणि पुढच्या दिशेने रवाना झालो आहोत. आणि इथून जर रस्ता बघाल तर दुतर्फा झाडी आहे आणि अशा या दुतर्फा झाडीमधून जाण्याची मजा काही वेगळीच असते. त्यामुळे हा जरी 20 किलोमीटर अंतराचा प्रवास असला तरी पण तुम्हाला इथे एक एन्जॉय करत जाता येईल, कारण वळणावळणाचे रस्ते, दुतर्फा झाडी यातून जाण्याची, यातून प्रवास करण्याची मजा काही औरच असते. फक्त एक काळजी घ्यायची, आपल्या वेगावर नियंत्रण ठेवायचं आहे, कारण रस्त्यालगतच घरं आहेत, कधीही वाहनं रस्त्यावर येतात, त्यामुळे फक्त सावकाश जा. आणि थोडंसं ब्रिज कडून पुढे आल्यानंतर इथे आपल्याला 3 रस्ते लागतात. ही आता जी लाल परी ज्या रस्त्याने आलेली आहे तो एक रस्ता, उजव्या बाजूला जातो तो खंडाळा गावाकडे रस्ता जातो. त्यानंतर आपल्याला हा मधल्या रस्त्याने जायचा आहे आणि हा जो डाव्या बाजूला जातो तर तो वरवडे भंडारवाडा इथे जातो. आपल्याला सरळ म्हणजे जो मधून रस्ता जातो तिथून पुढे जायचं आहे, कारण हा रस्ता थेट जातो जयगडला. इथे तुम्हाला रेळ, उंडी अशी गावं देखील लागतात. फक्त परत सांगतोय की विशेष काळजी घ्या, रस्ते वळणावळणाचे आहेत आणि वाहन कधी आपल्या पुढे येऊन ठेपतं हे आपल्याला देखील कळत नाही, त्यामुळे वेगावर नियंत्रण असू द्या. बाकी झकास आणि मजा ह्या रोड ट्रिपने येते. आणि वरवडे गावातून जात असताना पडवणे हे गाव लागतं, वरवड्याच्या बाजूलाच आहे आणि डाव्या बाजूला इथे कोळंबी शेती केलेली आहे. निखिल बोरकर हे आपले मित्र आहेत, तर त्यांचा हा कोळंबी प्रकल्प आहे. यावर डिटेल व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन किंवा एंड स्क्रीनला देखील देईन, तुम्ही तो नक्की बघा. तर इथून आता आपण पुढे जातोय आणि पुन्हा एकदा सांगतो, वळणावळणाचे रस्ते आहेत तर सावकाश जा. तर आता आपण जो पुढे जी वाहनं पाहतोय इथे एक डावीकडे मोठं वळण आहे, तर इथून देखील हॉर्नचा वापर करा, कारण समोरून कधी कधी काही वाहन वेगाने येत असतात, तर त्यांना कळावं म्हणून हॉर्नचा वापर करा.
निदान त्यांना कळेल तरी आणि ते त्यांचा स्पीड कमी करतील. हे बघा, इथे देखील हे उजव्या बाजूला जे वळण आहे तिथून देखील वाहनं येताना कळत नाही, कारण झाडी आजूबाजूला झाडी वाढलेली आहे. आणि हा गावातला गाव एरिया आहे, रस्त्याच्या बाजूलाच अगदी घरं आहेत आणि रस्ता निमुळता आहे. हॉर्नचा वापर करा आणि वेगावर नियंत्रण ठेवा. इथे देखील डावीकडे जे वळण आहे ना, तर तिथून देखील वाहनं पटकन पुढ्यात येऊन ठेपतात कधी कधी. तर आता आपण रेळ गावात आहोत आणि रेळ गावातून जाणारा रस्ता हा निमुळता आहे. रस्त्याच्या दुतर्फा घरं देखील आहेत आणि डाव्या बाजूला तिथे समुद्र किनारा आहे. तर प्रॉपर जे टिपिकल आपण कोकणी जो भाग म्हणतो तर इथे तुम्हाला तो पाहायला मिळेल, कारण निमुळते रस्ते आणि रस्त्याच्या दुतर्फा असणारी झाडी, घरं यातून जाण्याची मजा खरंच एक वेगळी असते. जर तुम्ही खास कोकण अनुभवायला आला असाल ना तर ह्या गोष्टी जरूर अनुभवा, कारण एक तुमचा जो फ्रेशनेस आहे तो एक वेगळ्या लेवलला जाणार नक्कीच. आणि रस्त्याची अवस्था खूपच छान आहे आणि रस्ते सरळ आहेत आणि मध्ये मध्ये सरळ आणि मध्ये मध्ये वेडी वाकडी वळणं यांचा अनोखा संगम तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळेल. म्हणून मी वारंवार सांगतोय की वेगावर नियंत्रण ठेवा. तर रेळ गावातून आपण जसं पुढे येऊ तसं दुसरं गाव लागतं ते म्हणजे उंडी, आणि ह्या उंडी गावाला लागूनच अगदी समुद्र आहे. तर ह्या समुद्र किनाऱ्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच, उंडी बीच, उंडी समुद्र किनारा. इथे देखील तुम्ही क्वालिटी टाइम स्पेंड करू शकता. एक शांत निवांत प्रशस्त असा हा उंडी समुद्र किनारा आहे. इथे देखील तुम्ही सनसेटचा अनुभव घेऊ शकता, सनसेट एन्जॉय करू शकता. खूप छान असा आणि प्रशस्त असा स्वच्छ नितळ पाण्याचा समुद्र किनारा आहे उंडी समुद्र किनारा. उंडी गावाच्या नावावरूनच या समुद्र किनाऱ्याला नाव आहे उंडी समुद्र किनारा किंवा उंडी बीच. फक्त समुद्राचं दर्शन घ्या लांबूनच. तर उंडी गावातून पुढे आल्यानंतर उंडी गाव जसा आपण सोडतो तसा चढ लागतो. तर चढ चढून आल्यानंतर पुढे सरळ यायचंय आणि हे बघा, हा उजवीकडे जो रस्ता गेला तर तो खंडाळा गावाकडे गेलाय आणि हा सरळ गेला तो जयगडच्या दिशेने गेलाय. तुमचं कन्फ्युजन व्हायला नको म्हणून मी डिटेल तुम्हाला माहिती देतोय. हा सरळ जयगडच्या दिशेने गेलाय.
आता तुम्हाला मी जो पाठी रस्ता दाखवला उजवीकडे जाणारा खंडाळ्याकडे, तर त्याला कुंडी फाटा असं देखील म्हणतात. आणि अनेक रील्सच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल जय विनायक मंदिर जे जिंदाल कंपनीकडून बांधण्यात आलेलं आहे, तर ते इथेच आहे उजव्या बाजूला. तर तुम्ही जर कधी येणार असाल जयगडच्या दिशेने तर या मंदिराला नक्की भेट द्या, कारण सुंदर असं मंदिर आणि मंदिरामध्ये असणारी 9 ते 10 फुटांची गणपतीची भव्य दिव्य मूर्ती आणि मंदिराच्या आसपास असलेलं गार्डन हे नक्कीच तुमचं मन वेधून घेईल आणि एक वेगळा टाइम तुम्ही तिथे स्पेंड करू शकता. जय विनायक मंदिर जयगड किंवा जय विनायक मंदिर चाफेरी देखील, कारण हे चाफेरी गाव आहे इथे, पोस्ट जयगड. आणि डाव्या बाजूला ज्या कॉलनीज दिसत आहेत तर त्या कॉलनीज समोरच पुढे जयगडला जिंदाल कंपनी आहे, पोर्ट आणि एनर्जी प्लांट असे त्यांचे 2 प्लांट आहेत. तर त्यांचे जे एम्प्लॉईज आहेत तर ते इथे वास्तव्य करत असतात. तुम्हाला इकडे तिकडे कुठेच न वळता सरळच जायचंय आणि रस्ता देखील सुंदर आहे, कारण ह्या रस्त्याचा मेंटेनन्स वारंवार केला जातो, त्यामुळे सुस्थितीत हा रस्ता आहे. फक्त एवढंच की वेडीवाकडी वळणं आहेत या रस्त्याला खूप. तर या बाजूला डाव्या बाजूला तिथे चाफेरी पाटीलवाडी आहे खालच्या बाजूला. तर हा जो मुख्य रस्ता आहे त्याला लागूनच डाव्या उजव्या बाजूला गावं देखील आहेत. तर थोडंसं पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला जो रस्ता आहे तर तो कचरे गावात जातो. इथे रस्ता आहे, ही जी कमान दिसते तर कमानीतून जो रस्ता गेलाय तो कचरे गावात गेलाय. साधारण 1 ते 1.5 वर्षापूर्वी आपण कचरे गावात गेलो होतो आणि तिथल्या बीचचा, तिथल्या समुद्र किनाऱ्याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवला होता. इथल्या गावांची एक खासियत आहे, ते म्हणजे घरांना लागूनच वाडी आणि वाडीला लागूनच हा समुद्र किनारा, असं एक अनोखे सौंदर्य इथे आपल्याला बघायला मिळतं. तर इथे डाव्या बाजूला जी कमान बघताय तर इथून सरळ संदकोल गाव लागतं आणि उजव्या बाजूला जो रस्ता गेलाय इथे बघा हे संदकोल गाव, हे संदकोल गावाची कमानी आहे. आणि उजव्या बाजूला जो रस्ता गेलाय तर तिथे सांडे लावगड गाव लागतं. संदकोल फाट्यावरून थोडंसं पुढे आलं की थोडं उजव्या बाजूला एक हॉटेल देखील आहे, इथे देखील जेवणाची सोय आहे, अन्नपूर्णा हॉटेल. हे बघा, हे अन्नपूर्णा हॉटेल.
आणि अन्नपूर्णा हॉटेलच्या थोडं पुढे आल्यानंतर एक उजव्या बाजूला जो रस्ता गेलाय तर तिथे आंग्रे पोर्ट आहे आणि लावगण डॉकयार्ड देखील आहे, जिथे शिप मेंटेनन्स होतो. चौगुले ग्लोबल, चौगुले लावगण, आंग्रे पोर्ट आणि लावगण डॉकयार्ड. जयगड एक विशिष्ट कारणासाठी प्रसिद्ध झालंय, ते म्हणजे JSW Jindal company इथे आली आहे. साधारण एक 20 वर्ष, 20 ते 25 वर्ष या कंपनीला इथे झाली असतील. त्यामुळे जयगड जरा जास्तच प्रकाश झोतात आलेला आहे. आणि डाव्या बाजूला जो रस्ता गेलाय तो अंबू गावात गेलाय किंवा अंबूवाडीत म्हणू शकतो आपण. आता आपण जयगड गावामध्ये प्रवेश करतोय आणि समोरच हे दोन मोठे पिलर्स दिसत आहेत, तर तो पॉवर प्लांटचा जो एक भाग आहे, तर तिथे जिंदाल एनर्जी प्लांट आहे आणि त्याच्याच बाजूला त्यांचं पोर्ट देखील आहे, जिंदाल पॉवर प्लांट. तर थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला जाणारे रस्ते दिसतील. तर हा जो रस्ता आहे डाव्या बाजूला जाणारा, तर तो कंपनीकडे पण जातो, एनर्जी प्लांटकडे पण जातो आणि पोर्ट प्लांटकडे पण जातो. पण तिथे आणखी दोन पर्यटन स्थळ आहेत, ती म्हणजे एक कऱ्हाटेश्वर मंदिर आणि दुसरं जयगड लाईट हाऊस. हा समोर जो डाव्या बाजूला आपण रस्ता बघतोय तिथून तुम्हाला जायचंय. आणि जो एनर्जीचा गेट आहे तर एनर्जीच्या गेटच्या बाजूने अगदी डाव्या बाजूला 5 किलोमीटर अंतरावर ही दोन ठिकाणं आहेत, ती म्हणजे कऱ्हाटेश्वर मंदिर आणि जयगड लाईट हाऊस. तर आणि हा जो सरळ रस्ता गेला तर तो फेरीबोटच्या दिशेने जातो. तिथून तुम्ही ती दोन पर्यटन स्थळे करून फेरीबोटकडे देखील येऊ शकता. पण नुसतं तुम्हाला जर फेरीबोटकडे जायचं असेल तर तुम्हाला सरळ जायचं आहे. आणि जयगड इथे पेट्रोल पंप देखील आहे, इंडियन ऑइल. तर उजव्या बाजूला पेट्रोल पंप आहे, इंडियन ऑइल. तर थोडंसं पुढे आल्यानंतर पंप जो आहे पेट्रोल पंप, त्या पंपाच्या पुढे आल्यानंतर तुम्हाला चार रस्ते दिसतील, एक सरळ जातोय, एक उजवीकडे जातोय आणि एक डावीकडे जातोय. तर हा जो डावीकडे जातोय तिथे नांदिवडे गावात देखील जाऊ शकता तुम्ही आणि कंपनीकडे पण जाऊ शकता. आणि मी जी दोन पर्यटन स्थळ म्हणालो, एक कऱ्हाटेश्वर मंदिर आणि दुसरं लाईट हाऊस, तर त्या दिशेने देखील जाऊ शकता. आणि जो उजव्या बाजूला रस्ता गेलाय खालच्या बाजूला, तर तिथे आहे जयगड जेट्टी आणि फेरीबोटकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि हा जो सरळ रस्ता गेलाय तर तो सरळ रस्ता जयगड किल्ल्यापाशी जाऊन टेपतो. म्हणजे जिथे रस्त्याचा एंड होतो तिथे जयगड किल्ला आहे सरळ. तर रोड लगतच हे हॉटेल जोग आहे, इथे तुम्हाला जेवणाची राहण्याची व्यवस्था होऊ शकते. आणि त्या बाजूनच जो खाली जाणारा रस्ता आहे तर तो गेला आहे जयगड बंदर अर्थात जयगड जेट्टी आणि फेरीबोटकडे. तर इथून सरळ तीव्र उतार लागतो, गाड्या किंवा वाहनं सावकाश हाका, वेडीवाकडे वळणं आणि रस्त्याच्या दुतर्फा असणारी झाडं, एक वेगळं कॉम्बिनेशन इथे तुम्हाला पाहायला मिळेल. हा रस्ता जाऊन पोचतो थेट फेरीबोटच्या इथे. तर आता आपण पोहोचलो आहोत जयगड बंदराच्या इथे. समोरच दिसते ती जयगड जेट्टी आहे. आणि हा जो प्रशस्त एरिया पाहताय इथे ST देखील म्हणजे कोकणची लाल परी देखील येते. आणि एक विशेष कारणासाठी हा भाग जाणला जातो, तो म्हणजे इथे फिश मार्केट आहे जयगडचं. आणि इथेच बाजूलाच फेरीबोटचा मार्ग म्हणण्यापेक्षा फेरीबोटचा धक्का आहे. इथे समोर फेरीबोट आहे लागलेली, समोरच त्या बाजूला तुम्ही पाहत असाल फेरीबोट आहे. जयगड फेरीबोटकडे येण्याचा मार्ग आता आपण हा कव्हर केलेला आहे. तर ही आहे फेरीबोट आणि हा इथे फेरीबोटचं ऑफिस देखील आहे जिथे तुम्हाला तिकीट काढायचं असतं. तर फक्त दाखवण्यासाठी मी इथे आलो आहे. आजूबाजूला छोटे छोटे स्टॉल्स देखील आहेत आणि छोटं हॉटेल आहे ते पुढच्या बाजूला आहे. तशी मोठी सोय इथे उपलब्ध नाहीये. जयगड फेरीबोट म्हणजे आता तुमच्या लक्षात आलंच असेल की स्टार्ट टू एंड आपण जे शूट केलंय, आदले मधले पॉइंट जे बघण्यासारखे आहेत ते देखील सांगितले आहेत आणि फेरीबोटकडे कसं यायचं ते देखील तुम्हाला सांगितलंय. तर उजव्या बाजूला बघताय जयगड धक्का, जयगड जेटी आणि हा जो एरिया बघताय इथे फिश मार्केट असतं, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ. आता दुपारची वेळ असल्यामुळे कोण नाहीये इथे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं की साधारण गणपतीपुळे ते मालगुंड पासून जयगड फेरीबोटकडे किंवा जयगडमध्ये कसं जाता येतं. तसं पाहायला गेलं तर पर्यटनाच्या दृष्टीने जयगड देखील तितकंच महत्वाचं आहे. कारण गणपतीपुळेपासून किंवा मालगुंडपासून तुम्ही जेव्हा येता तेव्हा पहिला तुम्हाला मालगुंड बीच लागतो, त्यानंतर तिवरी बंदर लागतं. तसं पुढे वरवडे गावातून थोडंसं पुढे आलात की रीळ गाव लागतं, रीळच्या पुढे उंडी गाव आणि उंडीचा प्रशस्त समुद्र किनारा देखील सुंदर आहे. त्यानंतर थोडंसं पुढे आलात की जिंदाल कंपनीने बांधलेलं जय विनायक म्हणजे गणपतीचं सुंदर मंदिर आपल्या दृष्टीस पडत असतं. मंदिर एक वेगळ्या शैलीत बांधण्यात आलेलं आहे आणि सुंदर आणि सुबक जे मंदिराचं बांधकाम आहे ना, अप्रतिम आहे. आणि बाजूचा जर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहाल, खूप छान, खूप सुंदर, म्हणजे एक क्वालिटी टाइम तुम्ही तिथे व्यतीत करू शकता. तसं त्यानंतर पुढे पुढे येत तुम्ही जसं याल तसं एक वेगवेगळी गावं तुमच्या दृष्टीस पडतील. आणि संपूर्णपणे जयगडमध्ये तुम्ही जेव्हा याल तेव्हा तिथे जयगड दीपगृह, तसंच कऱ्हाटेश्वर मंदिर, तसंच जिंदाल कंपनीचं दर्शन होतं. अर्थातच त्या कंपनीत आपल्याला जायला मिळत नाही, काही कारण असल्याशिवाय. जर तुम्ही आतमध्ये व्हिजिट असाल तर तुम्ही जाऊ शकता, अन्यथा तिथे कोणास जाण्यास परवानगी नाही. त्यानंतर आपण जयगड बंदराच्या इथे गेलो, जयगड धक्का पाहिला आणि जयगड धक्क्याच्या जयगड बंदराच्या बाजूलाच जयगड फेरीबोटचा धक्का आहे. जयगड बंदर किंवा जयगड जेट्टीच्या इथेच जी प्रशस्त जागा आहे तर ST तिथे जाते आणि तिथेच जयगड फिश मार्केट म्हणजे माशाची विक्री होते. तर असा एकंदरीत हा व्हिडिओ होता. तुम्हाला सोयीस्कर पडावं म्हणून प्रत्येक ठिकाणी थोडंसं थांबून थोडेसे जागेची माहिती देत मी देत होतो. तर असा संपूर्ण एकंदरीत व्हिडिओ होता, जेणेकरून तुम्हाला एक नवीन माहिती मिळण्यास मदत होईल. तर आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. आणि हो, आणखीन एक सांगायचं म्हणजे हा जो रस्ता आहे तर तो वेड्या वाकड्या वळणांचा आहे. कधी कधी वाहनं आपल्या पुढे येऊन ठेपतात हे आपल्याला कळत नाही. त्यासाठी वेग हा आपला संतुलित असावा आणि गाडी चालवताना नेहमी सीट बेल्ट हा नक्कीच सीट बेल्टचा वापर करा. चला.